स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा करावा? आत्मविश्वास वाढवा. स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वासामुळे आपण कोणत्याही परिस्थितीत धैर्याने उभे राहू शकतो. सकारात्मक विचारधारा ठेवा. नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मकतेने तुमच्या जीवनात नक्कीच आनंद येईल. चांगले ऐकणारे बना. इतरांचे म्हणणे मनापासून ऐका. यामुळे आपले संवाद कौशल्य वाढेल. नियमित वाचन करा. नियमित वाचनामुळे आपले ज्ञान वाढते आणि विचारशक्तीला चालना देखील मिळते. माफ करायला शिका. कधीही कोणाचाही राग धरू नका. इतरांना माफ करायला शिका. माफ करायला शिकलात तर आपले मन शांत राहील. व्यक्तिमत्वाचा विकास करा. आपल्या आवडीनुसार नवीन कौशल्य शिका आणि अशी नवीन कौशल्य शिकून त्यात प्रगती करा. नेहमी व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा. चांगले मित्र जोडा. नेहमी चांगल्या मित्रांबरोबर वेळ घालवा. चांगले मित्र जे तुमच्यावर आणि तुमच्या आयुष्यावर सकारात्मक प्रभाव टाकतील. शांत राहण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही परिस्थितीत शांत राहणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये येणाऱ्या समस्यांना सामोरे जाणे सोपे होते. विनम्रता ठेवा. विनम्र व्यक्तिमत्वाने तुम्हाला लोकांमध्ये आदर मिळतो. त्यामुळे नेहमी विनम्र राहा. सामाजिक जबाबदारीचे भान ठेवा. समाजामध्ये काही चांगले करा. यामुळे तुम्हाला आत्मसंतुष्टी तर मिळेलच, पण हे इतरांवर देखील सकारात्मक प्रभाव टाकेल. स्वतःची काळजी घ्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे महत्त्व जाणून घ्या. नियमित व्यायाम करा आणि संतुलित आहार घ्या. वैयक्तिक स्वच्छता ठेवा. नेहमी नीटनेटके आणि टापटीप राहा. हे प्रभावी व्यक्तिमत्वामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. वेळेचे व्यवस्थापन करा. वेळेचे नियोजन करा. वेळेचा सदुपयोग केल्याने तुम्ही एक यशस्वी व्यक्ती बनाल. धैर्यवान बना. प्रत्येक गोष्ट सहजपणे मिळत नाही, त्यामुळे संयम ठेवा. धैर्यामुळे तुम्ही कठीण परिस्थितीला तोंड देऊ शकता. त्यामुळे धैर्यवान बना. आदरपूर्वक वागा. इतरांशी आदराने वागा. सर्वांशी आदरपूर्वक वागल्याने तुमचे व्यक्तिमत्व चांगले दिसेल. नवीन गोष्टी शिकण्याची आवड जोपासा. नेहमी नवीन गोष्टी शिकण्यास तयार राहा. आपल्या स्वतःसाठी तसेच इतरांसाठी ज्ञानाचा विस्तार केला तर आपले व्यक्तिमत्व अधिक खुलून येईल. स्मितहास्य करा. हसतमुख राहा. स्मितहास्याने तुम्ही इतरांच्या मनात सकारात्मकता निर्माण करता. त्यामुळे चेहऱ्यावर कायम एक छानशी स्माईल ठेवा. दुसऱ्यांच्या भावनांची कदर करा. इतरांच्या भावना ओळखा, त्या समजून घ्या आणि त्यांचा आदर करा. त्यांना सहानुभूती दाखवा.
मदत करा. ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करा. हे तुम्हाला आत्मसंतुष्टी आणि इतरांकडून आदर मिळवून देईल. स्वतःसाठी वेळ काढा. व्यस्त जीवनातून स्वतःसाठी थोडा वेळ काढा. आत्मचिंतन करा आणि आपले विचार स्पष्ट करा. या गोष्टी आचरणात आणल्यास तुमचा व्यक्तिमत्व विकास होईल आणि तुम्ही एक चांगले व्यक्ती म्हणून ओळखले जाल. तसेच या सर्व गुणांचा विकास करून तुम्ही एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व घडवू शकता. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.